प्रश्न सोडवा आणि बक्षीस जिंका हे आपल्या उपक्रमाचं टायटल आहे आणि या पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपण Seenastarवर यापुढे प्रसिद्ध करणार आहोत. व्हिडिओमध्ये जे प्रश्न विचारले आहेत तर ते कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे आणि त्यातून आपण विजेता ठरवणार आहोत. विद्यार्थ्यांचं जनरल नॉलेज वाढावं व त्यांना सन्मानित करावं हा या उपक्रमाचा हेतू आहे. सुरुवातीचा काही वेळ आपण अनेकांसाठी वाट बघू, जे जे लाईव्ह येतील मग त्यांच्यासोबत आजचा उपक्रम पूर्ण करू. मराठवाड्यामध्ये खूपच जोरात पाऊस पडला आणि अक्षरशः इथल्या लोकांना हेलिकॉप्टरने बाहेर काढावं लागलं, एवढ्या मोठ्या प्रकारचं पाणी साचले होतं. असो, आपला जो उपक्रम आहे तो प्रश्न सोडवा आणि बक्षीस जिंका आहे. प्रश्न पहिला, भारतामध्ये गंगा आणि सिंधू यांच्यामध्ये सर्वात मोठी नदी कोणती आहे? भारतापुरतं बोलायचं झालं तर सिंधू आणि गंगा यांच्यामध्ये कोणती नदी मोठी आहे? कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. भारतामध्ये सिंधू आणि गंगा यांच्यामध्ये कोणती नदी मोठी आहे? बघू कोण सोडवत आहे प्रश्नाचं उत्तर. या चॅनलवर आपण ठराविक वेळ ठरवून लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहोत. यूट्यूबवरचा लाईव्हचा व्हिडिओ लगेच आपल्या सगळ्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचत नाही, त्यातले बरेच जण ऑनलाईनसुद्धा नसतात आणि थोडासा वेळ लागल्यानंतर सबस्क्रायबर वगैरे व्हिडिओला जुळतात. मात्र सर्वांना सांगून झाल्यानंतर की कोणत्या वेळामध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहेत त्याचं एक पक्कं नियोजन झाल्यानंतर सगळे विद्यार्थी आणि सबस्क्राईब करणारे लोक चॅनलला जुळतील. मात्र आजचा प्रश्न आहे, भारतामध्ये गंगा आणि सिंधू यांच्यात कोणती मोठी नदी आहे? सिंधू आणि गंगा दोन्हीही मोठ्या नद्या आहेत आणि त्यापैकी भारतात कोणती मोठी नदी आहे हे सांगायचं आहे.
कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. भारतामध्ये सिंधू आणि गंगा यांच्यात मोठी नदी कोणती आहे? भारतात गंगा आणि सिंधू यांच्यात सर्वात मोठी नदी कोणती आहे? भारतात सिंधू आणि गंगा यांच्यात सर्वात मोठी नदी कोणती? वाटल्यास या स्क्रीनवरच आपण प्रश्न टाईप करून ठेवू, म्हणजे अनेकांना सोपं जाईल.
कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर सोडवा. कोण कोण कमेंटमध्ये अचूक उत्तर देते ते आपण पाहणार आहोत. सर्वांना प्रश्न व्यवस्थित वाचता यावा म्हणून स्क्रीनवरच प्रश्न टाईप करून ठेवलाय. बघू या प्रश्नाचं उत्तर बरोबर कोण देत आहे.
कमेंटमध्ये उत्तर द्यावं आणि तुमच्यापैकी कोणी आपल्या चॅनलचं सबस्क्रायबर्स असेल किंवा व्हॉट्सअपचाही आपला नंबर त्यांच्याकडे असेल तर या लाईव्हवर कमेंट देता येत नसेल तर तसं कळवावं किंवा कमेंट टाकण्यामध्ये काही अडचणी असतील तरीही सांगावं.